मकर राशी चौदा ते वीस ऑक्टोबर नशीब फळफळणार दिवाळीत दिवाळी. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशी भविष्य. मकर राशी ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात गुरुचे संक्रमण अत्यंत शुभ आणि शक्तिशाली योग निर्माण करत आहेत. दिवाळीपूर्वी गुरुचा कर्क राशीत प्रवेश हंस राजयोग निर्माण करत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या योगाच्या प्रभावामुळे मकर राशीच्या लोकांना भाग्य लाभेल. यामुळे आर्थिक प्रगतीसाठी नवीन संधी उपलब्ध होतील, प्रतिष्ठा वाढेल. चला तर मग जाणून घेऊया येणाऱ्या नवीन आठवडा मकर राशीसाठी कसा असेल. मकर राशीच्या लोकांसाठी त्यांच्या प्रेम जीवनासाठी एक उत्तम आठवडा असेल, ज्यामध्ये उत्तम समजूतदारपणा असेल. या आठवड्यात तुमचे प्रेमाने आपुलकी अधिक दूर होईल. आर्थिक बाबींमध्ये तुमचा स्वतःच्या मतांवर ठाम राहिल्याने गुंतवणुकीतून फायदा होईल. त्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जवळच्या नातेसंबंधामध्ये कोमलता दिसून येईल. लहान संभाषण आणि मेसेजमुळे प्रेम वाढते. जर तुम्ही अविवाहित असाल तर मैत्रीपूर्ण संवाद नवीन मैत्रीत रूपांतरित होऊ शकतात. मदतगारपण आणि प्रामाणिकपणा जोडप्यांमध्ये विश्वास निर्माण करतो. कठोर टीका टाळा, त्यांची दयाळू शब्द वापरा. ऐकण्यात आणि विश्वासाने राहण्यात वेळ घालवा. ही साधी कृती भावनिक सुरक्षितता मजबूत करते आणि प्रेम हळूहळू पण निश्चितपणे वाढवण्यास मदत करते. लहान कामगिरी एकत्र साजरी करा. दररोज कौतुक दाखवा. मकर राशी त्या आठवड्यात तुमच्या ऑफिस लाईफ स्थिर आणि व्यवस्थित वाटेल. स्पष्ट आणि प्राधान्यक्रम तुम्हाला तणावाशिवाय कामे पूर्ण करण्यास मदत करतात. टीम सदस्य तुमचा शांत दृष्टिकोन लक्षात घेतात आणि गरज पडल्यास मदत देतात. तुमच्या कौशल्याशी जुळणाऱ्या छोटी आव्हाने स्वीकारा. यामुळे विश्वास आणि आत्मविश्वास निर्माण होतो. जेव्हा तुम्ही स्पष्ट नसाल तेव्हा अचूक सूचना मागा आणि अनुसरण करण्यास योग्य योजना लिहा. संतुलित गती दाखवा आणि प्रेरित राहण्यासाठी लहान कामगिरी साजरी करांवर लक्ष केंद्रित करा आणि दयाळूपणे अभिप्राय स्वीकारा. मकर राशी या आठवड्यात पैशांच्या बाबी हळूहळू पण सकारात्मक होतील. काळजीपूर्वक बजेटिंग केल्याने लहान बचतीचे मागे ठेवण्यास मदत होते. धोकादायक पैस किंवा घाईघाईच्या योजना टाळा. स्थिर पावलांनी प्राधान्य द्या. जर एखादा प्रस्ताव आकर्षक वाटत असेल तर तपशील वाचा. सहमती देण्यापूर्वी प्रश्न विचारा. लहान नफा किंवा परतफेड अनपेक्षित होऊ शकतो. लहान बिलांची परतफेड करण्यासाठी किंवा आपत्कालीन परिस्थितीसाठी निधी उभारण्यासाठी कोणत्याही नफाचा वापर करा. आता विचारपूर्वक घेतलेले निर्णय भविष्यातील दबाव कमी करतील आणि मनशांतीसाठी स्पष्ट रेकॉर्ड ठेवतील. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर मकर राशी या आठवड्यात तुमच्या दिनाचे थोडे बदल केल्याने तुमच्या शरीराला आणि मनाला फायदा होईल. दररोज नियमित झोप आणि हलके स्ट्रेचिंग करण्याचा प्रयत्न करा. भरपूर पाणी प्या आणि मनशांती करण्यासाठी लहान चालायला जाताना वाट वाटला तर तुमचे विचार शांत करण्यासाठी व्यायाम किंवा शांत वेळेचा वापर करा. वेदनांकडे दुर्लक्ष करू नका. विश्रांती आणि काळजी घेतल्याने वेदना बरे होण्यास मदत होते. ब्रेकशिवाय जड काम टाळा. या सवयी ऊर्जा वाढवतील आणि तुम्हाला संतुलित ठेवतील. त्या तुम्हाला दररोज अधिक हसण्यास मदत करतील. या आठवड्यात विवाहित लोकांनी त्यांच्या जोडीदारांसोबत विश्वासाचे नाते पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. गुरुग्रहाचा प्रभाव त्यांनाही शिकवेल की नातेसंबंधांना फक्त भावनापेक्षा जास्त दर्जेचे असते.
तर संवाद आणि समजूतदारपणा देखील आवश्यक असतो. रविवारी घरगुती वातावरण चांगले राहील आणि तुम्हाला कुटुंबाशी संबंधित चांगल्या बातम्या मिळू शकतात. कर्क राशीत गुरुग्रहाचे भ्रमण तुमच्या कारकिर्दीत भागीदारी आणि सहकार्याचे महत्त्व वाढवेल. नोकरीत बदल असो किंवा नवीन जबाबदाऱ्यांकडे वाटचाल असो, मोठ्या बदलाची तयारी करणाऱ्या लोकांनी हा आठवडा महत्त्वाचा असेल. मंगळवारी कामाच्या ठिकाणी घेतलेला निर्णय तुमच्या व्यावसायिक मार्गाला नवीन दिशा देऊ शकतो. प्रशासकीय, कायदेशीर किंवा समुपदेश क्षेत्रांसाठी लोकांनी गुरूंच्या संक्रमणाचा विशेष फायदा होईल. बुधवार आणि शुक्रवारी गुंतवणुकीच्या संधी प्रदान करतील. महिला मित्र किंवा सल्लागाराच्या मदतीने गुरुग्रहाच्या प्रभावामुळे कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत स्थिरता येईल, परंतु घरगुती खर्च वाढू शकतो. जर तुम्ही शनिवारी इलेक्ट्रॉनिक्स खरेदी करण्याचा विचार करत असाल तर इंटरनेट फसवणूक किंवा तांत्रिक अडचणींपासून सावध राहा. कर्क राशीतील गुरुचे भ्रमण मानसिक शांती आणि आरोग्याच्या बाबतीत एक नवीन दृष्टिकोन आणि तथापि जेव्हा चंद्र आठवड्याच्या मध्यात सिंह राशीत असेल तेव्हा मान आणि पाठीच्या समस्या उद्भवू शकतात. जास्त वेळ बसल्याने शरीर थकू शकते, म्हणून सक्रिय राहणे आवश्यक आहे. आठवड्याच्या शेवटी झोपेचा अभाव वाढू शकतो, म्हणून तुमचा स्क्रीनवर मर्यादित करा. गुरुग्रहाचा प्रभाव पचन संस्थेवर देखील परिणाम करू शकतो, म्हणूनच नीट आणि साख मीठ आणि साखरेचे संतुलन राखा. शनिवारी योगासने आणि ध्यान किंवा चालणे आराम देईल. एकंदरीतच पाहता या आठवड्यात मकर राशीच्या लोकांसाठी लफ आणि प्रगतीच्या नवीन संधी येतील. आठवड्याच्या सुरुवातीला सरकारी किंवा सरकारी कामात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून प्रशंसा आणि पाठिंबा मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नफ्याचे नवीन स्तोत्र मिळू शकते. जर तुम्ही गुंतवणूक किंवा नवीन प्रकल्पाचा विचार करत असाल तर ह्या अनुकूल काळ आहे. आठवड्याच्या मध्यात कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. धार्मिक किंवा आध्यात्मिक सहलीचे नियोजन केले जाऊ शकते, ज्यामुळे मनाला शांती मिळेल. हा आठवडा नोकरदार महिलांसाठी विशेष सन्माननीय असेल. घरी आणि कामाच्या ठिकाणी त्यांचे कौतुक केले जाईल. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या कामगिरीमुळे घरात आनंदी, तुमच्या प्रेम जीवनात चांगली बातमी येण्याची शक्यताही आहे. जे लोक त्यांच्या नात्याचे लग्नात रूपांतर करू इच्छितात त्यांचे प्रयत्न यशस्वी होतील. तुमच्या वैवाहिक जीवनात सुस्वाद आणि गोडवा कायम राहील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षणांचा आनंद घ्याल, जे तुम्हाला आनंदी ठेवतील. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य असेल. तथापि प्रवास किंवा जास्त कामांमुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप यामुळे संतुलित राखण्यास मदत होईल. ध्यान आणि योग मानसिक शांतीसाठी फायदेशीर ठरेल. या आठवड्याचा उपाय म्हणजे श्रीकृष्ण मंत्राचा जप करावा. एकंदरीत पाहता मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल. वरील व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.